तर सरकारची नवीन अशी योजना निघालेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना आता मिळणार 7000 रुपये. तर कोणती ती योजना आहे आणि कशा पद्धतीनं महिलांना 7000 रुपये मिळणार ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला A to Z माहिती मिळणार आहे. तर या योजनेअंतर्गत महिलांना मिळणार 7000 रुपये. तर अर्ज प्रक्रिया बघा. vima sakhi yojana ही योजनाचं नाव आहे vima sakhi yojana. तर आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी केंद्र सरकारने एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. हरियाणातील पानिपत येथून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते vima sakhi yojana launch करण्यात आली. बघा, ही योजना कुठून लॉन्च करण्यात आली तर हरियाणामधील पानिपत येथून. तर या योजनेमुळे देशभरातील महिलांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होणार आहे. विशेष म्हणजे या योजनेमुळे महिलांना घरबसल्या स्वयंरोजगाराची संधी मिळणार आहे. vima sakhi योजनेचे स्वरूप आणि उद्दिष्ट अत्यंत व्यापक आहे. या योजनेअंतर्गत 10वी पास महिलांना विमा क्षेत्रात करिअर करण्याची संधी दिली जाणार आहे. LIC मार्फत या विशेष प्रशिक्षण दिले जाईल आणि त्यानंतर त्यांना विमा एजंट म्हणून काम करता येणार आहे. या योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रशिक्षणाच्या काळात महिलांना मासिक स्टायपंड देखील दिले जाणार आहे. तर प्रशिक्षण काळात महिलांना 3 वर्षासाठी विशेष स्टायपंड मिळेल. पहिल्या वर्षी दरमहा 7000 रुपये, दुसऱ्या वर्षी 6000 आणि तिसऱ्या वर्षी दरमहा 5000 रुपये असे स्टायपंड दिले जाणार आहे. तर या काळात त्यांना विम्याचे महत्त्व, विमा पॉलिसीची माहिती आणि विमा क्षेत्रातील विविध पैलूंचे प्रशिक्षण दिले जाईल. प्रशिक्षणानंतर त्या LICच्या विमा एजंट म्हणून काम करू शकतील आणि त्यांनी केलेल्या कामाच्या आधारे त्यांना कमिशन मिळणार आहे. तर या योजनेअंतर्गत सहभागी होण्यासाठी महिलांना काही पात्रता निकष पूर्ण करावे लागतील. सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांना किमान 10वी पास असणे आवश्यक आहे. वयोमर्यादेच्या बाबतीत 18 ते 70 वर्षे वयोगटातील महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणार आहे. यासाठी एक विशेष संकेतस्थळ तयार करण्यात आले आहे. ऑनलाईन अर्ज करताना महिलांना त्यांचे वैयक्तिक तपशील जसे नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर, ईमेल ID आणि पत्ता द्यावा लागेल. त्याचबरोबर 10वी पासचे प्रमाणपत्र आणि इतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहे. अर्ज प्रक्रिया सोपी आणि सुलभ ठेवण्यात आली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. योजनेची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने केली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात हरियाणातून 35,000 महिलांची भरती केली जाईल. दुसऱ्या टप्प्यात आणखी महिलांना या योजनेत समाविष्ट केले जाणार आहे.
तर ही योजना महाराष्ट्रासाठी नाही आहे, हरियाणातून म्हणत आहे. तर हरियाणातल्या मुली घेणार आहे या योजनेमध्ये. तर सरकारने अंतिम उद्दिष्ट 2 लाख विमा सखींची भरती करण्याचे आहे. सध्या ही योजना हरियाणात सुरू करण्यात आली आहे, तरी लवकरच तिचा देशभरात विस्तार केला जाणार आहे. महाराष्ट्रातही लवकरच या योजनेअंतर्गत भरती प्रक्रिया सुरू होऊ शकते. तर जेव्हा महाराष्ट्रात होईल तेव्हा आपण याच्यावर नक्की एक व्हिडिओ घेऊया. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. आपल्या महाराष्ट्रात आल्यावर याच्यावर आपण एक व्हिडिओ नक्की घेऊया.